नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी महत्त्वाची सूचना. वातावरणात अचानक बदल झाल्यामुळे हा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार दक्षिण भारतातील अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबामुळे, त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील चक्रवारा चक्राकार स्थितीमुळे दक्षिण भारतात, त्याप्रमाणे पूर्व किनारपट्टीवर आणि पश्चिम किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस चालू आहे आणि त्याचाच असर म्हणून कर्नाटकपर्यंत हा पाऊस चालू होता आणि त्याचा असर थोडासा महाराष्ट्रात होताना दिसत आहे. महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज दिनांक २५ मार्च रोजी थोडासा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस कोणत्या भागात असेल याची आता माहिती आपण घेऊया. साधारणपणे महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, चिपळूण, कराड या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी, निपाणी, कोडली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस 0.01 मिलीमीटर ते 0.03 मिलीमीटरपर्यंत हा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राप्रमाणेच कर्नाटकमधील हुबळी, हासन त्याचप्रमाणे बहुतांश भागात वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंगळुरू, कोयंबतूर, कोची आणि कोलाम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस आजच्या तारखेला राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व किनारपट्टीवरील चेन्नई, पॉंडिचेरी, विजयवाडा, विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.